हॅलो, नमस्कार. मी सरिता, Sarita Nagare vlogeमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर इथे माझी आता नवीन किचनची साफसफाई चालू आहे. आम्ही शिफ्टिंग झालो आहे दुसरीकडे. समजा आम्ही पहिले तिकडे मुंबईला होतो, आता परत इकडे आलेलो आहे. एखाद्या वेळेस मी शेअर करीन आम्ही कुठे आलेलो आहे नक्की. तर इथलची थोडीशी आता माझा कसं स्वयंपाक वगैरे नाश्ता पूर्ण झालेला आहे, त्यांचा टिफिन पण दिलेला आहे मी. आता थोडीशी किचनची साफसफाई चालू आहे आणि घरामध्ये पण काही सामान माझं सेट झालेलं आहे, काही लावलेलं आहे व्यवस्थित, काही तसंच बांधून ठेवलेलं आहे. शिल्लकचे जे भांडे होते ते पण मग मी आता जास्त वरती काढलेले नाही, पोत्यामध्ये भरून तसेच एका रूममध्ये, स्टोरेज रूममध्ये तसेच ठेवून दिलेले आहे सर्व कपडे वगैरे. शिल्लकचं जास्त असं काही काढलेलं नाही अजून, कारण जसं जसं वेळ भेटेल तसं तसं मी हळूहळू लावत आहे सामान, कारण त्याला मग लावायला खूप उशीर लागतो. तर चालू आहे. तर इथं माझ्या आता सर्व स्वयंपाक नाश्ता वगैरे झालेला आहे आणि किचन ओट्यावरचं जेवढं कचरा वगैरे जेवढं होतं ते मी एक ठिकाणी केलं. आणि इकडे आता मी गॅस ओटा असा क्लीन करून घेत आहे, स्वच्छ पुसून घेत आहे. आणि शेगडी पण आता आम्ही नवीनच घेतलेली आहे, ऑनलाईन बोलवलेली आहे आणि स्वस्त पडलेली आहे. ऑनलाईन बोलवली पण खूप स्वस्त पडली ती. म्हणजे अशी सहज म्हणून बोलून बघितली कशी लागते कशी नाही, पण छान आहे शेगडी आणि स्वस्त पण 2000च्या आसपासच पडली ती, जास्त काही महाग नाही पडली. फ्लिपकार्टवरून बोलवली होती मी. तर मग पहिली जुनी माझी जी स्टीलची होती मी ठेवून दिली ती व्यवस्थित आणि ही वापरायला काढली. म्हटलं जोपर्यंत ही चालते तोपर्यंत आपण ही वापरावी, नंतर मग पहिली जी आपली आहे जुनी ती वरती काढता येईन वापरायला. तर इकडे किचन वाटा मी स्वच्छ गॅस पुसून घेतलेला आहे आणि भांडे पण घासून घेतलेले आहे स्वच्छ असे आणि सर्व तिथलचं पाणी वगैरे सर्व मग व्यवस्थित बेसिंगमध्ये लोटून देत आहे. आणि त्यानंतर इकडे बेडरूममध्ये आलेले आहे आणि अंश झोपलेला होता खूप उशिरापर्यंत, 10 वाजेपर्यंत. तर बेड ते सर्व तसंच होतं त्या रूममध्ये, मग कोणीच जात नाही, तो झोपलेला राहतो, तो आवाज येतो तर उठतो लवकर म्हणून. इकडे तो उठून समोर गेला हॉलमध्ये. तर मी बेडरूमची इथे साफसफाई करायला आली होती आणि शिल्लकची जी गादी होती ती मी उचलून बाजूला केली, उशा लोड वगैरे व्यवस्थित केला. आणि हो, उशा ते अजून म्हणजे सामान माझं अजून बरंचसं मी वरती काढलेलं नाही आहे, तसंच ठेवलेलं आहे. जे आहे ते वरती जे माझ्या हाताला लागलं तेच आम्ही वापरायला काढलेलं आहे. अजून बरंचसं सामान वरती वापरायला नाही काढलेलं.
आणि बेडरूममध्ये पण बरंचसं अजून TVचं बॉक्स वगैरे तसंच आहे, ते पण ठेवून द्यायचं आहे. तर बरंच सामान माझं अजून पांगलेलं आहे. आणि इकडे मी सोफ्याची साफसफाई करायला आली होती, कारण खिडकी इथे जवळच तर खूप धूळ येते आणि सोफ्याच्या त्या लादीवर खूप धूळ बसती. तर रोज धूळ बसते तर रोज झटकून काढावे लागतात सोफे. तर इकडे मी सोफ्याची व्यवस्थित अशी साफसफाई केलेली आहे. आणि हो, सोफ्या नवीन घेतलेला आहे आम्ही हा सोफा, टिपॉय सोफा दोन्ही पण, फक्त त्याच्यावरची कव्हर राहिलेले आहे, सोफा कव्हर. तर ते एक दिवस जाऊन आम्ही घेऊन येऊ. फक्त सोफा कव्हर आणायची राहिलेली आहे. आणि सर्व असं स्वच्छ धूळ वगैरे झटकून घेतले मी, घर स्वच्छ झाडून घेतलं. त्यानंतर फरशी व्यवस्थित मस्त असं क्लीन करून घेतली, स्वच्छ पुसून घेतली. आणि फरशी वगैरे झाली ना घरातमध्ये पण थोडंसं असं प्रसन्न वाटतं स्वच्छ क्लिनिंग केलं तर. आणि ही आहे आमची एक्स्ट्राची रूम. तर त्यामध्ये बघा किती सामान पसारा पडलेला आहे. अजून बरंचसं सामान लावलेलं नाही आहे मी अजून. थोडं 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 रोज थोडं थोडं लावत आहे, जसं जसं मला सुचन तसं तसं लावत आहे. तरी इथं काय आपले कपाट काढलेले नाही आहे भिंतीमध्ये, तर थोडंसं सामान लावण्याचं पण थोडं अवघड चाललेलं आहे. कपाटात त्याच्यात भरपूर सामान असतं तर कपडे ते वगैरे बसत नाही आहे. तर बघू काहीतरी करावं लागेल त्याच्यासाठी. आणि किचन ट्रॉल्या वगैरे पण ते पण नाही, आमच्या जुन्या फ्लॅटमध्ये होत्याच किचन ट्रॉल्या ते सर्व, पण इकडे काहीच नाही तसं. तर आता काहीतरी करावं लागेल त्याच्यासाठी. आणि घराची साफसफाई झाल्यानंतर मी इकडे लगेच देवपूजा करायला आली होती. देवपूजा करून घेतली. सर्व देव धुवून आंघोळ म्हणजे देवांना आंघोळ घातली, पूजा वगैरे सर्व झाली. आणि त्यानंतर इकडे स्वयंपाकाला लागली होती, कारण सकाळी नाश्ता स्वयंपाक झाला होता, पोळ्या वगैरे करून घेतल्या होत्या, त्यांचा डबा पण दिला होता. पण मग आमच्या तिघांसाठी, मुलांसाठी मला फक्त भाजी बनवायची होती. तर मग मी इकडे दुसरं काय बनवावं म्हणून मग थोडीशी वांग्याचीच रस्सा भाजी बनवत आहे, शेंगदाण्याचा कूट घालून. आपली साधी सिंपलच भाजी आहे, जास्त काही त्याला मसाला वगैरे काढलेला नाही आहे. कसं दुपारचा टाईम होता, मुलांना पण भूक लागलेली होती आणि 1-1.5 तरी वाजला होता पूर्ण काम आवरेपर्यंत. तर मग पटकन भाजी बनवली. आणि रात्रीच्या 2 पोळ्या ज्या होत्या ना त्या पण मी इकडे थोडेसे हे करायला टाकल्या होत्या. तर हे बघा, असं आमचं दुपारचं जेवण असतं. तर माझा व्हिडिओ नक्की सांगा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हो, लाईक तर नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.